बागणी तालुका वाळवा येथील बागणी विविध कार्यकारी सहकारी विकास संस्थेचे अध्यक्ष, संचालक व कर्मचाऱ्यांनी सन 2022-23 या कालावधीत 38,60,083 रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार समोर आला. याबाबत लेखापरीक्षक सचिन अशोक पवार, राहणार कारंदवाडी, तालुका वाळवा यांनी आष्टा पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. हा प्रकार 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2024 अखेर घडला आहे. बागणी विविध कार्यकारी सहकारी विकास संस्थेत गैरव्यवहार झाल्याबाबत सभासदांमध्ये जोरदार चर्चा होती. याबाबत विविध आंदोलनेही झाली. 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2024 या कार्यकाळात तत्कालीन अध्यक्ष रमेश बाबूराव पाटील, राहणार बागणी, सचिव खंडेराव भीमराव सावंत, राहणार आष्टा, संचालक मुरलीधर शंकर बामणे, कर्मचारी सतीश अशोक शेटे व रवींद्र नरहरी किट्टे, सर्व राहणार बागणी यांनी सन 2022 ते 20 या कालावधीत उधार खत उचल, ट्रॅक्टर भाडे, पशुखाद्य खावटी खर्च व पगार उचल असे व्यवहार दाखवत एकूण 38,60,083 रुपयांचा अपहार केला. प्राप्त अधिकाराचा दुरुपयोग करून संस्थेच्या सार्वजनिक निधीचा स्वतःच्या खाजगी कामासाठी वापर करून संस्थेच्या सभासदांची फसवणूक व विश्वासघात केल्याची तक्रार सचिन पवार यांनी आष्टा पोलिसात दिली आहे. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर करीत आहेत.